पूजा, पहिले तर स्वागत आहे तुझं Star Media Marathi मध्ये. नवीन मालिका येते सन मराठीवरती आणि आज आम्ही एवढ्या गोड भूताशी पहिल्यांदाच गप्पा मारणार आहोत. पहिले तर काय सांगशील, कशी आहेस तू आणि अ, या भूमिकेबद्दल काय सांगशील तुझ्या?
एकतर सगळे हे इथून गोड भूत गोड भूत म्हणतात त्याचं मला खूप हसायला येतंय, पण तुम्हाला भीती वाटणार आहे याची खात्री मी तुम्हाला देते. अं, छान वाटतंय, नवीन सिरियल येते, नवीन काम येतंय आणि ॲक्टर म्हणून असं वेगवेगळ्या प्रकारची कामं करायला मजा येते, मला आवडतं. नाहीतर मग अं, अशी कामं वेगवेगळी वेगवेगळ्या प्रकारची वेगवेगळी पात्र साकारायला नाही मिळाली आणि त्यात मजा नाही आली तर मग काय म्हणजे, तर ती मजा मला आता येते, त्याच्यामुळे होप सो तुम्हाला इथे आवडेल. हम्म, तिकळी नावाची सिरियल आहे. तिकळीचा विषय, अ, तिकळीचा अर्थ असा आहे की तीन भावांनंतर झालेली मुलगी जी अपशकुनी मानली जायची, अ, काही त- आजूबाजूला काही वाईट घडलं तर ते तिच्यामुळे घडलं असा त्यांना खूप त्रास व्हायचा त्या मुलींना, असं असा एक समज होती, असा गैर अंधश्रद्धा होती कोकणात त्या भागात. अ, पण आपल्या सगळ्याच भागांमध्ये असे काही ना काही अंधश्रद्धा आहेतच. कोकण फक्त असं नाही, विदर्भ म्हणा, खानदेश म्हणा, मराठवाडा म्हणा. तर अ, या माध्यमाद्वारे, या सिरियलद्वारे एक छोटासा प्रयत्न अंधश्रद्धा दूर करायचा की असं काही गरज नाही आहे मानायची. माहिती नाही, कदाचित खूप गावा गावांमध्ये वगैरे अजूनही असेल ही समज. तर सिरियल बघून किंवा काहीतरी एक छोटा फूल नाही फुलाची पाकळी असा प्रयत्न अ, झाला आणि तो पोचला तर चांगलंच आहे असं मला वाटतं. आणि मी या का सिरियलशी असोसिएट आहे त्याच्याबद्दल मला छान वाटतंय.
अ, पूजा, तुझे प्रत्येक रोल प्रेक्षकांनी अप्रिशिएट केलेले आहेत, बघितले आहेत, त्यांना आवडलेले आहेत. अ, जेव्हा ही मालिका तुझ्यापर्यंत आली आणि तुला सांगितलं की तुला भूताचा कॅरेक्टर, भूताचा रोल करायचा आहे, तुझी पहिली रिॲक्शन काय होती?
अरे मला खूप छान वाटलं. मला असे काहीतरी वेगळे जरा अ, पात्र करायला खूप मजा येते. खरं तर हे माझी दुसरी वेळ आहे असं काहीतरी भूताचं पात्र करण्याची. मी आत्ता एक सिरियल केली ज्याचं नाव होतं चंद्रविलास. त्यात एक भूत होतं जे जिचा लुक फार इंटरेस्टिंग होता आणि मला असं खूप भारी वाटायचं रोज अ, त्या लुक तयार व्हायला आणि त्या तो लुक कॅरी करायला पूर्ण शूटिंगभर. तर अ, या पात्राचं मला अजून एक छान वाटतंय की खूप छोटी गोष्ट आहे ही, पण मला ते खूप छान वाटतं की पहिल्यांदा मी कुठल्या तरी प्रोजेक्टमध्ये प्रमाण मराठी बोलतेय. ॲना जरी होती दिलदोस्तीत तरी ती ख्रिश्चन असल्यामुळे तिचा हेल जरा वेगळा होता. आणि असं अ, त्याच्यानंतर मी अमर फोटो स्टुडिओ केलं, त्यात फोर्टीजची हिरोईन हिरोईन होती ती, तिचा बोलण्याची पद्धत वेगळी होती. चंद्रविलास केलं, मग ती अशी जरा आदिवासी भागातली बाई होती, तिचं बोलण्याची पद्धत वेगळी होती. सो आत्ता माझं कॅरेक्टर भूत जरी असलं तरी ती प्रमाण मराठी भाषेत बोलतीये, तर ते मला असं अ, छान वाटतंय. एक छोटीच गोष्ट आहे पण मला मजा येते. पात्र वेगळं आहे, टीम मजेशीर आहे, शूटिंग खूप इंटरेस्टिंग जागी घडतंय आणि कोल्हापुरात आम्ही शूट करतो आणि फार मजा येते.
बरं, आताच तू सांगितलंस की तुला अ, हे कॅरेक्टर ऐकूनच मजा आली. जेव्हा घरच्यांनी विचारलं की काय रोल असणार आहे वगैरे, तेव्हा ते- तू त्यांना काय सांगितलं होतंस आणि त्यांच्या रिॲक्शन काय आल्या होत्या?
नाही, मला तर खरं तर मी मी आत्ता काय काम करते हे सांगताना मी असं इंट्रोड्यूस करते. अं, माझ्या एक हॉरर सिरियल येते अं, तिकळे नावाची आणि त्यात मी भूत आहे.
असं मी सगळ्यांना सांगते. तिकळी, मग त्याचा अर्थ वगैरे ते नंतर कळेलच लोकांना, पण सांगताना मला हे सांग असं सांगायला खूप मजा येते. सो मी घरच्यांना पण असंच सांगितलं की नवीन सिरियल्स आहे आणि मग माझं मी डन झाली आहे या कॅरेक्टर आणि मी भूत आहे. तर एक त्यांनाही घरच्यांना मला वेगवेगळ्या पात्रांमध्ये असं बघायला मजाच येते. त्याच्यामुळे आई खुश होती, आई माझा लुक बघून फार खुश होती, कारण अशा लुकमध्ये मला असं वाटतं मी खूप आईसारखी दिसते आणि तिलाही तसंच वाटतं. त्याच्यामुळे ती अशी खुश होती की अरे तुला पाहिजे तशी साडी आणि असा लुक तुझा फायनल झालेला आहे. असं छान वाटलं तिला.
बरं पूजा, अ, आपण लहानपणापासून भूताच्या स्टोऱ्या ऐकत असतो आणि त्याच्यातले अ, भूतं म्हणजे आपल्याला असतात की अ, विचित्र दिसत असतात वगैरे ते, पण तू असं कधी अ, म्हणजे आता या मालिकेमध्ये अ, तुला भूताचं कॅरेक्टर करायचं आहे, तू कधी विचारलास का की माझा लुक असं वेगळं असणार आहे का किंवा हॉरर टाईप असं असणार आहे का?
हो, अर्थात अर्थात विचारलं मी भूत म्हणजे काय असं असणार आहे, म्हणजे कारण काय हॉरर म्हटलं की त्यात पण खूप प्रकार आहेत ना.
मेकअप.
म्हणजे मग तर हे भूत म्हणजे असं असणार आहे का की तो मेकअप असा, डोळे असे वगैरे बघते, <laughs> असं काही नाहीये. ते भूत एकतर हे भूत खूप चांगलं आहे, तिला दुसऱ्या तिकळीला मदत करणारी ही तिकळी आहे जिच्यावर खूप या कॅरेक्टरवर अन्याय झाले, अत्याचार झाले, तो अत्याचार दुसऱ्या तिकळीवर होऊ नये हा या भूताचा प्रयत्न आहे. सो असं चांगलं भूत आहे. आणि सतत सगळे म्हणताय गोड भूत आहे वगैरे, तुम्हाला भीती वाटणार आहे याचा अश्युरन्स मी देते तुम्हाला. हा माझा प्रयत्न आहे, त्यामुळे बघा मजा आहे.
नक्कीच अ, भूताने सांगितल्यावरती आम्हाला ती भीती पुढे पाळायलाच पाहिजे.
<laughs>
सो पूजा, काय सांगशील की नाईट शूट चालू असतो, हॉरर आहे तर नाईटच असणार आहे, काही असे किस्से घडतात का? कारण जेव्हा आपण जरी हॉरर शो करत असो तरी असं असतं ना की आपल्याला अ, हसायचं नाहीये, कुठे फुटायचं नाहीये, असं सेटवरती काही घडतं का?
हो, अरे काय होतं, माझे जे सगळे सीन्स असतात किंवा कोणासोबत माझे हे असतात, तर एकतर मी सतत लोकांना दिसत असते ना, काही झालं की इकडे लाईक लाईट आला आणि मी दिसले वगैरे, मग तिथे केस उडतात. मला असं वाटतं एक तुम्ही पर्सनल ब्लोअर घेऊन फिरलं पाहिजे आता, कारण इतकं माझं सतत केस उडणं वगैरे हे सीन्स असतात. तर लो लोकांना ते हे होत नाही की ही ते जे तू गोड भूत आणि असं असं भूत म्हणतोय तर ते तेच आहे डोक्यामध्ये. तर तिथल्या लोकांना तसं काही अर्थात काही वाटत नाही, कारण मी खूप शूट केलं आता. तर ते कट झालं झालं सगळे हसायला लागतात. किरण दादासोबत परवा माझा सीन होता, तर किरण दादा एका कॅरेक्टरसोबत त्यांचा सीन होता की त्यांच्याशी बोलत असताना अचानक मी दिसते त्यांना, तर मी आणि माझ्यावर एक लाईट होता असा खालून लो लाईट आणि असं खूप वारं आणि मी रागात बघते त्यांच्याकडे. तर कट झालं झालं इतके हसायला लागले, कारण ते म्हणतात की मला खूप कन्व्हिक्शन आणायला लागतं तुला बघून घाबरायला. तर किरण दादा जरी घाबरत नसले तरी तुम्ही घाबरणार आहात. परत एकदा तुम्हाला मी अश्युरन्स देते. <laughs> सो हे छोटे मोठे मजेशीर किस्से घडत राहतात शूटिंग दरम्यान.
ब- लहानपणी असा एखादा किस्सा ऐकलंय, म्हणजे अ, सगळेच ऐकतात भूताच्या स्टोऱ्या वगैरे, असं तुझा किस्सा काही लक्षात राहिलेला आहे का की अशी स्टोरी कोणी काहीतरी सांगितलं?
असा किस्सा वगैरे नाही, पण अरे काय लहानपणा लहानपणी एकतर सगळ्या लहान मुलांना घाबरवलं जातच, त्याच्यामुळे नकळत मोठ्या मोठे होईपर्यंत ती एक गोष्ट कुठली तरी आपण कॅरी करतोच. आणि भीती हा फॅक्टर सगळ्यांमध्ये असतोच. कुठल्याही प्रकारची भीती ही वेगवेगळी असू शकते लोकांमध्ये. उंचीची असेल, प्राण्याची असेल, याची असेल, मला अंधाराची भीती वाटते वगैरे, उंचीची पण वाटते.
तर असं काही अनुभव नाही, पण ते लक्षात आहे लहानपणाचं की तू ही जेवण संपवलं नाहीस तर ही येईल, हाकामारी येईल, जेवण संपवलं नाही तर तुला तिकडे डांबलं जाईल किंवा अंधारा खोलीत तुला पाठवलं जाईल, अंधारात ठेवतो वगैरे. तर हे अजून तेच डोक्यात आपलं इतका फिट झालेलं असतं, तर त्याची भीती राहते नकळत. तर आता आम्ही फार माझं माझं जे सीन्स असतात ते असा अंधारात असतात बऱ्या बऱ्यापैकी सगळे. तर आता करताना मला काही भीती वाटणार नाही, परत एकदा सांगते तुम्हाला वाटणार, पण ती भीती अशी नाही आहे अरे की हो आम्ही बघणारच नाही सिरियल, असं नाहीये, तशी ती भीती नाहीये. त्याच्यामुळे तुम्हाला खूप असं नाही थोडं काही हॉरर बघितली आम्हाला खूप भीती वाटते असंही नाहीये. त्याच्यामुळे तुम्ही बघू शकाल अशी ही सिरियल आहे, तर तुम्ही एवढी पण भीती बाळगू नका या सगळ्याची.
नक्कीच. आता शो सुरू झाल्यावरती आता तू जसं सांगितलंस लहानपणी आपल्याला सांगितलं जायचं की जेव नाही तर मग भूत पकडून घेऊन जाईल, तसं आता तुझंही एक्झाम्पल देतीलच कदाचित <laughs> शो सुरू झाल्यावरती.
हो, एका इंटरव्ह्यू <laughs> जेव नाही तर तिकीळ येईल, जेव नाही तर गोदा येईल.
आणि
हो हो, पण हे म्हणलं जाईल म्हणजे तू बघ ना, हे मग लोकांना आवडलं तर, आणि मग तीच पावती आहे ना की लोकांना आवडतंय आणि हे घरी असं काहीतरी सिरियल बद्दल असं म्हणलं जातंय, तर ते मला असं वाटतंय हाच रिस्पॉन्स आहे, लोकांना हे आवडतंय, असा मिळेल असं we hope.
ओके, नक्कीच रिस्पॉन्स तुझ्यापर्यंतही पोहोचेलच ते. Normally कोकणामध्ये हॉरर शूट वगैरे आता आपण सिरियल वगैरे बघितलंच की तिथे शूट होत असतात आणि हे कोल्हापूरमध्ये. सो काय सांगशील तिकडचा एक्सपिरियन्स तुझा आणि अ, जर कोकणात झालं असतं तर मग तू किती एन्जॉय केलं असतंस?
नाही, मला असं वाटतं जागेचा फरक तुम्ही कसं दाखवता. आता ती जागा खरंच तिथली आहे का, तर नाही, तर तुमचं दाखवण्यावर आहे ते सगळं. म्हणजे मेक बिलीफ जे आपण म्हणतो, ज्यावर आत्ता सगळं सुरू आहे, तर त्याचाच आहे. तुला त्यासाठी मी आम्ही कोल्हापुरात आहोत तरी आमचं लोकेशन त्या या सगळ्या जॉनरला जाणारं आहे, आजूबाजूला झाडी आहेत, वातावरण तसं आहे, त्याच्यामुळे मला असं नाही वाटत की त्याचा जागेचा काही फरक पडणार आहे की ती कोकणात आम्ही शूट केलं असतं तर काहीतरी वेगळं झालं असतं का, तर असं नाही. कोल्हापूर शहर पण खूप सुंदर आहे, तिथे तशा जागाही आहेत, वाडे आहेत कोल्हापुरामध्ये. आमचा वाडा क्रिएट केलेला आहे, अख्खा बांधलेला आहे सिरियलसाठी कोल्हापुरात, त्याच्यामुळे तो सेटही खूप सुंदर आहे. आणि बघताना मुळात हॉरर असल्यामुळे व्ही एफ एक्सचा उत्तम वापर केलेला आहे. सो भूताची एंट्री असेल तर भूत काहीतरी वेगळं दिसणार आहे, वेगळं विचित्र नाही दिसणार पण ते वेगळं दिसेल. सो व्हिज्युअली बघायला पण ते खूप, ते व्हिज्युअल्स खूप चांगले आहेत सिरियल्समध्ये.
अ, बरं, कोल्हापूर म्हटलं की तांबडा पांढरा तर येतोच.
अरे येतोच.
अ, आणि तू आता भूताचं कॅरेक्टर करतेस तर या भूताला इकडचा जास्त कुठला प- पदार्थ जास्त आवडतो?
नाही, एक आम्ही एकतर जेव्हा कळलं की कोल्हापुरात शूट आहे तेव्हा डोळ्यासमोर काय येणार तर तांबडा पांढरा. तर आम्ही खूप एक्सप्लोअर करतोय, सुट्टी असेल की तांबडा पांढरा खायला जातो आम्ही. वेगवेगळ्या हॉटेलमधल्या वेगवेगळ्या चवी त्यांच्या उत्तम एक्सप्लोअर करतोय वेगवेगळ्या जागा. एक तर कोल्हापूर शहर खूप सुंदर आहे, मला खूप आवडतं अरे. तर तिथे मला राहून आता शूट करावं लागतंय आणि पहिल्यांदा मी असं काहीतरी बाहेर शूट करते, सो खूप मजा येते. असं काम करताना हे असं आजूबाजूला सगळं असेल ना तर काम खूप चांगलं होतं असं मला वाटतं. ते झालंय असं आम्हाला सगळ्यांनाच वाटतंय. आता ते तुमच्या रिस्पॉन्सवर आता आहे, काय एक्सायटेड आहोत.
नक्कीच नक्कीच हिट होतोय, कारण प्रोमोही तुझ्यापर्यंत रिस्पॉन्स येत असतील. काय सांगशील, तुला अशी काहीतरी कॉम्प्लिमेंट मिळाले का प्रोमो पाहून?
नाही, मला ही कॉम्प्लिमेंट छानच वाटते की हे वेगळं वाटतंय काहीतरी, तुला असं बघितलं नाहीये. म्हणजे मी मगाशी जे म्हणाले की ॲक्टर म्हणून काहीतरी तुम्हाला वेगळं करायचं असतं, ते इथे अचीव्ह होतं ना, की या सिरियलमध्ये पण मला ते करता येते की मी दिसतेही वेगळी. कारण तुम्ही एकदा एका कॅटेगरीमध्ये गेला की नंतर तशा प्रकारचेच पात्रांसाठी तुम्हाला विचारलं जातं. जसं की ॲना, ॲना हे कॅरेक्टर खूप हिट झालं आणि लोकांना मला त्या एका कॅरेक्टर त्या त्या तशा कपड्यांमध्ये त्याची गोड चुलबुली ॲना तशी बघायचीच सवय होती. पण नंतर माझ्याकडे जी पात्र आली ती खूप वेगवेगळी होती. माझ्यासाठी पण ते मला चॅलेंजिंग होतं की नाही, मला एका पात्रामध्ये स्टिरिओटाईप नाही व्हायचं. त्याच्यामुळे त्या ते ते मेसेजेस जास्ती होते की तू तशी दिसत नाहीयेस किंवा तुझं बोलणंही तसं वाटत नाहीये. सो ते छान वाटतं असे रिस्पॉन्स झाले की.
Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
प्रेक्षकांना एवढंच सांगेन, माझी नवीन सिरियल येते तिकडे नावाची, सोमवार ते शनिवार रात्री दहा वाजता फक्त सन मराठीवर. नक्की बघा, वेगळं आहे काहीतरी, मज मजा येणार आहे आणि तुम्हाला ती मजा येईलच. नक्की बघा.